आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. कारंजा शिवारातील सीना नदी पात्रात आढळला अनोळखी मृतदेह. परंडा पोलीस स्टेशन हद्दीतील कारंजा व शिंगेवाडी कुर्डुवाडी पोलीस ठाणे शिवारात सीना नदी पात्रात एक अनोळखी 40 ते 50 वर्ष वयाचे पुरुष जातीचे मृत व्यक्ती सापडला आहे. सदर व्यक्तीच्या उजव्या हातावर ओम असे गोंदलेले आहे. त्याच्या डोक्याला भगव्या रंगाचा गमचा व त्यामध्ये लाल कलरचे शर्ट आहे व पांढऱ्या रंगाची पॅन्ट आहे. दाढी पांढऱ्या रंगाची असून सदर व्यक्ती हा 7 ते 10 दिवसांपासून मयत झाला आहे असे दिसते आहे. आपल्या गावातील हद्दीतील कोणी अशा वर्णनाचा व्यक्ती मिसिंग असेल तर तात्काळ कळवण्याचे आवाहन परंडा पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. सदरील इसमाची ओळख पटल्यास API Pravin Shirsat, mobile क्रमांक 9420121239 व खोसे, मोबाईल क्रमांक 9767679343 यांच्याशी संपर्क साधावा.